S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील रामेश्वर देवस्थान या ठिकाणी देशमाने परिवाराच्या वतीनं कैलासवासी भास्करराव गणपतराव देशमाने यांच्या स्मरणार्थ दशक्रिया विधी शेडचं लोकार्पण माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते केलं गेलं. त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या भरीव निधीतून तयार झालेल्या रस्त्यांचं उद्घाटन आणि जेतवन गार्डनचं लोकार्पणही माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. यावेळी दशक्रिया विधी शेड परिसरामध्ये वृक्षारोपणही करण्यात आलं. यावेळी मालपाणी उद्योग समूहाचे संचालक मनीष मालपाणी, गिरीश मालपाणी, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, उद्योजक भाऊसाहेब डेरे, श्रीराज पवार, अनिल देशमुख, विष्णुपंत रहाटळ, दादा पाटील आहेर, किसनभाऊ हासे, संकेत वलवे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा सत्कार देशमाने परिवारातील बाळासाहेब देशमाने, नवनाथ देशमाने, सरपंच उज्ज्वला देशमाने, संगीता देशमाने, मोहन देशमाने, सचिन देशमाने यांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने यांनी केलं. तर या विविध विकास कामांबाबत उद्योजक भाऊसाहेब डेरे यांनीही माहिती दिली.
आपल्या तालुक्याचे लाडके माजी आमदार, माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर आपल्या कारेश्वर हिल इथे एक्कावन्न हजार झाडाचं वृक्षारोपण आपण मागच्या वेळेला केलं होतं आणि त्या झाडामधून काही झाडं यावर्षी म्हणजे आले नाही. पुन्हा मनीष भाऊ स्वतः त्या डोंगरावर आले, गिरीश भाऊ आले, सगळे मालपाणी परिवार आला आणि त्यांनी पुन्हा आम्हाला सूचना दिल्या का जे झाडं हे झालेले आहेत ते झाडं सगळे बंद, जे खराब झालेले झाडं आहेत ते सगळे आपण पुन्हा लावायचे. आणि गेल्या एक महिन्यापासून पुन्हा कारेश्वर हिल इथे आपण वृक्षारोपण करत आहोत. त्याचप्रमाणे स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने रामेश्वर परिसरामध्ये शंभर झाडं हे गावठी आंब्याचे आपण लावलेले आहे. गावठी आंबे याच्यासाठी लावलेले आहे की गावठी आंबे हे उंच वाढतात आणि निश्चित पुढच्या दोन पाच वर्षामध्ये या परिसरामध्ये गावठी आंब्याचे सगळे झाडे दिसतील. आपण एवढी मोठी शेड लोकार्पण करत आहोत आणि ते पण आदरणीय थोरात साहेब, मनीष भाऊ, गिरीश भाऊ आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत करत आहोत लोकार्पण, त्याबद्दल मला खरंच आनंद होतो. आज रामेश्वर परिसरामध्ये आणि धांदरफळमध्ये करोडो रुपयाचे काम जे मागच्या काळामध्ये मंजूर झालेले आहेत त्याचे आज लोकार्पण सोहळा आपण केलेला आहे. अजून आपल्याला अठरा कोटीची पाणी योजनेचा त्या तळ्यामध्ये जी पाण्याचं स्टोरेज टँक आहे तिथं आपल्याला नारळ व्हायला जायचं आहे. त्याचबरोबर पाच कोटी रुपयाचं भक्त निवासस्थान. आज आपण रामेश्वर मंदिराच्या पुढे एक सुंदर असा गोपूर तयार करतो का जो दाक्षिणात्य आहे, कारागीर सुद्धा आपण तिकडचे आणलेले आहेत. आज सगळे काम या रामेश्वरच्या परिसरामध्ये चालू आहेत. आदरणीय थोरात साहेब यांच्या माध्यमातून असा दोन महिने सुद्धा नाही गेले साहेब की तुम्ही तुम्हाला आम्ही पत्र दिलंय आणि तुमचा निधी नाही आला. आता एक वर्षापासून एक रुपया पण निधी नाहीये, परंतु निश्चित सत्यजित दादांनी खूप सा, सारे निधीचे आता नवीन नियोजन केलेलं आहे आणि धांदरफळमध्ये अजून निधी येणार आहे. त्याचबरोबर आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे खासदार साहेब यांनी सुद्धा जवळजवळ पंचवीस लाखाचा निधी मागच्या आठवड्यामध्ये तिथं दिलेला आहे आणि बरेचसे रस्ते करायचे आहेत, बरेचसे समस्या आहेत. धांदरफळ गाव हे संगमनेर, गुंजाळवाडी, घोलेवाडी जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं क्षेत्रफळ हे धांदरफळचं आहे. नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं क्षेत्रफळाने असलेलं हे आमचं गाव, पासष्ट रस्ते असलेले हे गाव. त्यामुळे एवढं मोठं गाव असल्यापासून असल्यामुळे इकडे कोकणेवाडी तर तिकडे चिखली, इकडे प्रवारा नदी तर तिकडे जवळे कडलग, वडगाव, लांडगा असा सगळ्यात जास्त ऊस उत्पादन देणारं हे गाव. त्यामुळे समस्याही खूप मोठ्या आहेत. तर निश्चित आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या समस्या सोडवायचं काम करत आहोत.
आमचा उद्देश हा राजकारण कधीच नव्हता आणि कधी राहिला बी नाही आणि कधी राहणार पण नाही. आमचा उद्देश हा होता फक्त समाजकारण, लोकांच्या गावाच्या ध्येयासाठी आम्ही एकत्र आलेले आम्ही दोघं माणसं आणि आम्ही नामदार साहेबां बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये विविध विकास कार्यक्रम आतापर्यंत आम्ही केले आलेलो आहोत. या रामेश्वर देवस्थानाला क वर्ग प्राप्त झाला आणि त्यानंतर दोन हजार बावीस ला ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत ग्रामीण तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान ट्रस्ट रामेश्वर विकासाचा दर्जा आपल्याला प्राप्त झाला. आणि हे सर्व करण्यापाठी करण्यापाठीमागं माननीय नामदार साहेब आमच्या पाठीशी उभे होते आणि हे सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हा रामेश्वरचा जो परिसर आहे हा एवढा मोठा परिसर आपण त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर पंचवीस पंधरा पंचवीस सहासष्ट या योजनेअंतर्गत अनेक कामं आपण या गावामध्ये करत आलो. त्यामध्ये भक्त निवासाचं बांधकाम व संरक्षण भिंत असं दोन कोटीचं बा दोन कोटी रुपये आपल्याला मंजूर झालेले आहेत. त्याचबरोबर इथं पुढे येणारा सभामंडप आणि हॉल याच्यासाठी सुद्धा साहेबांच्या मार्फत आपल्याला तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
यावेळी उद्योजक मनीष मालपाणी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे यांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली.
साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी मला आणि दत्ता देशमुख यांच्या सुविधा पत्नी निशाताई कोकणे यांना आली आणि आमच्याही माध्यमातून या ठिकाणी अनेक कामं या निमित्ताने देण्याचा योग या निमित्ताने आला. त्यामध्ये गावाच्या ग्रामपंचायत समोरमधील कॉन्क्रीट असेल, दशक्रिया विधीचं घाटाचं पेव्हिंग ब्लॉक असतील, सभामंडपाच्या बाजूच्या दोन शाळा खोल्या असतील, अनेक अंगणवाड्या असतील, कॉन्क्रीटचा रोड असेल, अनेक कामं जवळपास तीन ते चार कोटी रुपयाची कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचं भाग्य आम्हाला या निमित्तानं लाभलं. मित्रांनो, आपण पाहतोय आताचा काळ पाहतोय, फार मी काय काय बोल या ठिकाणी फार बोलणार नाही. आपण पाहतोय की आपल्या साहेबांना इतके कामं करून कुठेतरी बोट लावण्याचं, साहेबांची खोड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतोय, सर्व कार्यकर्त्यांचं खोड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतोय, खोट्या केसेस त्यांच्यावर करण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतोय, त्यांना कुठेतरी नास्तिक असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न होतोय. एक उदाहरण मी सांगेल, खरं म्हणजे ज्या कुटुंबानं, ज्या सहकर्मर्षी दादांनी त्यांच्या जोराच्या घराचं नाव आपल्याला माहिती काय नाव आहे? संत सावली नाव ठेवलं. ते संतांचा अनादर कसं करतील? काल गोकुळाष्टमी होती, गोकुळाष्टमी श्रीकृष्ण भगवंताची गोकुळाष्टमी होती. साहेबांच्या बंगल्याचं नाव, संगमनेरच्या बंगल्याचं नाव काय? सुदर्शन. ज्या श्रीकृष्णानं सुदर्शन चक्र घेऊन शत्रूचा नायनाट केला त्या सुदर्शन नाव साहेबांनी देवाचं नाव या ठिकाणी ठेवलेले. आणि सतत या तालुक्यातील रामेश्वर असू, खांडेश्वर असू, कपारेश्वर असू, निधनेश्वर असू, सगळे देवस्थान, या देवस्थानाचा कायापालट करण्याचं काम ज्या साहेबांनी केले त्यांना तुम्ही नास्तिक कसे ठरवता? आणि हजारो कोटी रुपयाचा निधी खरं म्हणजे या संगमनेर तालुक्यामध्ये ज्यांनी दिला त्यांना तुम्ही नास्तिक कसे ठरवता? खरं म्हणजे मित्रांनो, याची कर ह्या गोष्टीची आपल्याला खरं म्हणजे आत्मपरीक्षण आपलं स्वतःच कार्यकर्ता म्हणून माझ्या सकट आपल्याला सर्वांना आत्मपरीक्षण करण्याची निर्माण गरज निर्माण या निमित्ताने झालेली आहे.
देशमान्यांचं असं आहे की एकदा संकल्प एकदा घेतला की ते पूर्ण ताकदीनिशी त्याच्यामध्ये झोकून देतात आणि तो पूर्ण करतात. आज मला त्या झावरे सरांनी, झावरे सर आहेत ना त्याचे प्रिन्सिपल, तर ते म्हणत होते एक दीड एकरचा आमचा परिसर आहे, त्याला कंपाऊंड नाही आहे, त्याला एक फळ्याचं कंपाऊंड मालपाणी ग्रुपच्या वतीने करून टाकू. या ठिकाणी देशमान्याने एवढे एकवीस लाख रुपयाचा खर्च करून आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ दशक्रिया विधी हॉल हा उपलब्ध केला आहे. मोठं मन आहे बाळासाहेबांचं.
ह्याचा मल्टिपल यूज झाला पाहिजे, फक्त दशक्रिया नाही. हा, इथं जत्रा बित्रा पण भरवा, कीर्तन होऊन द्या, सगळे कार्यक्रम झाले पाहिजे. हा जो रोड आहे, हा जो तीर्थक्षेत्रात म्हणजे पाण्याकडे जाणारा जो सुंदर असा पाथवे आहे, पायऱ्यांचं काम आहे आणि सुंदर अशी प्रोग्राम आहे यातली. इथं बोटी तुम्ही म्हणत होते मागे आम्ही करणार आहोत, त्याच्यामुळे पर्यटन वाढेल, लोक इथे दर्शनाला पण येतील. तर मालपाणी ग्रुपच्या वतीने पाच लाख रुपये मी डोनेशन देतो. तर याला थोडासा लाईटची व्यवस्था किंवा जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा. त्याच्यामुळे रात्री पण लोकांना पायऱ्या दिसतील, चढणं उतरणं सोपं जाईल. खूप सुंदर असा परिसर लायन्स क्लबने पण त्याच्यावरती मोठा खर्च केला आहे आणि आमची शाळा देखील याच परिसरामध्ये आहे. खरं म्हणजे आता ध्रुवच्या इथून जी सुरुवात झाली धांदरफळपासून, आता फार म्हणजे पुण्यामध्ये चार शाळा आहेत आणि आणि थेट आता दुबईपर्यंत धडक मारलेली आहे. म्हणजे आपल्या इथून जो काही निर्माण होतं ते शेवटपर्यंत म्हणजे त्याचा चांगला विकास होतो आणि एक शाळेच्या देखील माध्यमातून एक चांगला एक व्हर्टिकल आमचा ग्रुपचं निर्माण झालं आहे.
माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देशमाने परिवाराचं अभिनंदन करून त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्यात.
या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे की जे काम बाळासाहेब देशमाने यांच्या पुढाकारानं आणि आमच्या सरपंचताई, उपसरपंचताई, सदस्य ग्रामपंचायतचे यांनी एक मोठी कामाची यादी केलेली आहे. अनेक गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी गावच्या मार्गी लावलेल्या आहेत आणि एक यशस्वी कालखंड ज्याचा उल्लेख केला पाहिजे असा यशस्वी कालखंड हा या निमित्तानं होतो आहे. आणि म्हणून कुठेतरी त्याचा एक आपल्याला लोकार्पण करायचंय, लोकांना द्यायचंय अशा पद्धतीचा हा कार्यक्रम येथे संपन्न होतो आहे. पहिला तर तुमचा सरपंच ताई, उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि तुमचे काही अधिकारी वर्ग असतो, ग्रामसेवक हे सर्व, यांचं अभिनंदन करतो की तुम्ही फार सुंदर काम या पाच वर्षामध्ये धांदरफळ बुद्रुक येथे केलेलं आहे. लोकांमध्ये सुद्धा एक पद्धत असली पाहिजे की चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत मनातून ठेवली पाहिजे. चांगलं असेल तर चांगलं म्हणा, चुकलं तर फार सख्या भावाला म्हणलं तू चुकला हा बरोबर. हे हे खरं समाजानं जर आपण ठेवलं तर खूप गोष्टी चांगल्या होत असतील. आणि म्हणून मी तर सर्टिफिकेट चांगलंच देणार आहे, कारण काम चांगलं आहे. काही चुकलं असतं तर बोटं ठेवलं असतं, तर तशी गरज काय इथे नाही. आणि मनापासून चांगलं काम केलेलं आहे. विशेषतः मी सांगेल की एक अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्तीचा विकासाबरोबर इथे आपण एक वर टेकडी, त्याला जेतवनच नाव दिलंय, जेतवन नाव दिलंय. आणि वीस वर्षापूर्वी मी तिथे एक खोली दिली होती साधारणतः मुलांच्या शिक्षणाला किंवा बालवाडी चालवा असं त्यावेळची कल्पना होती. त्यावेळची आमदार निधीची खोली ती. त्या कॉन्ट्रॅक्टरचे आभार मानावं लागेल, अजून गळाले नाही. आम्ही पैसे दिले तरी ते शेवटी कॉन्ट्रॅक्टरला नीट केलं तर ना, ते तर लगेच पहिल्याच वर्षी नकाशे दिसायला लागतात खाली. <laughs> त्याचं कौतुक केलं पाहिजे खरं सांगतो. अजूनही इतकी चांगल्या पद्धतीने आहे. कोण होतं काय मला माहित नाही, परंतु अत्यंत चांगलं. ही टेकडी आता तुम्ही झाडं खूप चांगल्या पद्धतीनं तिथं विकसित केलेले आहे. एक मला कल्पना अशी आली की थोडंसं कंपाऊंड हे करावं लागेल, परंतु आणखी सुंदर होऊ शकते. आणि तिथं तुम्ही रोप वाटिका अशी करायची की आता रोप आणून ठेवायचे, वर्षभर दोन वर्ष पोसायचे आणि ते विकायचे. त्याची एक कमिटी करून हिशोब व्यवस्थित ठेवायचा. पाणी घातलं तर त्यांना काही नाही तरी दोन एक लाख रुपयाचं उत्पन्न, खरं सांगतो, दोन लाखाचं उत्पन्न येईल की तिथं सगळं मेंटेनन्स करता येईल, वाचनालय करता येईल, मुलांना बसण्याची सोय करता येईल, अभ्यासाकरता व्यवस्था करता येईल, सगळं होऊ शकतं. फक्त एक रोपट एक येईल. आता एक झाड आपण इथं लावलं, त्याला रोप म्हणताच यायचं नाही, झाडच लावून टाकलं. पाच हजार कार्यक्रम असा. रामेश्वरच्या याच्यामध्ये खूप निधी हे चांगला आला. इथं पूल झाल्यामुळं धांदरफळ, कोठं धांदरफळ सुद्धा जोडलं गेलंय. फक्त हे जे पूल होतात ना, संध्याकाळी पुलाची खालची बाजू बरेच जण उपयोगात आणत असतात, असं मला कळतं. इतकी चांगली जागाच नाही म्हणतात. आता गमतीचा भाग सोडून द्या, परंतु हे सगळं वातावरण जे निर्माण होतं सहज सहज होत नाही. कुणीतरी कष्ट करतं, मेहनत करतं, त्याच्यातून ह्या गोष्टी होत असतात. पण जर विचारलं तर काय केलं तुम्ही, तर उत्तर काय असतं, कुठं काय केलं. हा? कधी कधी माणसं बापाला विचारतात काय केलं माझ्या तू आयुष्यात, उत्तर येतं कुठं काय केलं, कुठं काय केलं, उत्तर ठरलेलंच असतं. कारण हिशोब कोण काढीत बसतात याची किती पालन पोषण केलं, कसं वाढवलं, काय केलं, काय खस्ता खाल्ल्या, इथं कुठं काय असतं. म्हणून कुठं काय केलं असा प्रश्न विचारला तर आपोआप उत्तर असं. म्हणून लोक सध्या प्रश्न विचारतात कुठं काय केलं, काय केलं, काय केलं, एवढं विचारतात लोक. सोडून द्या त्या गोष्टी. जी परंपरा जी होती कॉम्रेड दत्ता देशमुखांची, जी परंपरा होती खताळ पाटलांची, जी भाऊसाहेबांचा काय काळ आहे, माझा काळ आहे, ही परंपरा काय इतकी भारी आहे, एवढंच मला एवढं सांगतो मी तुम्हाला. ही ही आणि त्यांनी जर सगळ्यांनी तालुका असा वेगळ्या वैचारिक आणि विकासानं पुढे नेलेला आहे, म्हणजे तालुका पुरोगामी आहे आणि विकसित आहे. हे जे वातावरण आहे ते पुढे नेण्याची ताकद शेवटी जे करायचंय तो कासरा तुमच्या हातात, एवढं लक्षात ठेवा. नाही तर बैलगाडी कुठेतरी <laughs> एवढं सांगतो. या निमित्तानं तुम्ही फार चांगलं खरे, याच्यातून दसक्रिया शब्द काढून टाका तुम्ही, सभागृह म्हणा, बरोबर ना?
टाकलेलंच नाही.
तेव्हा पैसे कमवणारे खूप आहेत, पण त्यात मोठं मन लागत.
फक्त आता काय आहे, थोडेफार असतील वाद बीद गावातले सगळे, सगळ्याबरोबर बसून बोलून गाव एकजुटीनं करा, सगळेजण मिळून, एवढंच तुम्हाला सांगतो. खूप खूप चांगलं काम आहे तुमचं.
या कार्यक्रमासाठी धांदरफळ आणि संगमनेर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ तसेच देशमाने परिवारातील नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.